रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांची 22 सप्टेंबर रोजी जयंती मोखाड्यातील कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेजमधील शिक्षक व विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. यावेळी विद्यालयातील कर्मचाऱ्यांनी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे सवाद्य पालखी मिरवणूक सकाळी 8 वाजता विद्यालय ते मोखाडा बस स्थानकापर्यंत काढली होती. मिरवणुकीत विद्यार्थ्यांनी पारंपरिक व रंगीबेरंगी पोशाख परिधान केले होते. लेझिम पथक, तारपा नृत्य अशा विविध सांस्कृतिक सादरीकरणांनी मिरवणुकीला रंगत आणली. या मिरवणुकीत विद्यार्थ्यांचा सहभाग विशेष उल्लेखनीय होता. या प्रसंगी शहरात ठिकठिकाणी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी नगरपंचायतचे नगराध्यक्ष अमोल पाटील, स्थानिक कमिटी चेअरमन नरेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, शाळेचे मुख्याध्यापक घुले सर, पर्यवेक्षिका पाटील मॅडम व वरिष्ठ लिपिक बशीर शेख तसेच सर्व प्रमुख कर्मचारी व इयत्ता पाचवी ते 12वी वर्गातील विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मकरंद बात्रे, मोखाडा.